नमस्कार. माझ्या विशेषतः शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील माझ्या सोशल मीडियातल्या माझ्या मित्रांनो सुद्धा नमस्कार. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे काही दिवसांपासून म्हणजे दोन जुलैपासून मी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवार फेरी या नावानं जनसंवाद साधत आहे. गेली दोन अडीच वर्ष सातत्यानं जनसंवाद साधतोय. पाऊस पाणी चांगलं झालंय, लोक शेतात आहेत, पेरण्या झाल्या, शेतीचे खुरपणीचे कामं चालू आहेत, खत टाकायचे काम चालू आहे. आणि शिवार फेरीमध्ये फिरत असताना मी अगदी शेतात जातोय, लोकांशी बोलतोय, महिलांशी बोलतोय, तरुणांशी बोलतोय, त्या त्या भागातल्या प्रश्नांची जाणीव, अभ्यास करतोय, माहिती घेतोय. मी आता लाडजळगाव तालुका शेवगाव ह्या शिवारात फिरतो. या शिवारामध्ये फिरत असताना मी आता हा जो रस्ता दिसतोय हा शेलार वस्ती म्हणून तिकडे जाणारा हा रस्ता आहे. शेलार वस्ती आहे, शेलार वस्ती अनेक वेळा या मतदारसंघात गेली दहा वर्षात आम्ही ही कामं केली, आम्ही ती कामं केली, आम्ही विकासाची कामं केली, मी शेकडो कोटीचा निधी आणला असं लोक सांगतायत. अनेक ठिकाणी नारळ फुटली, कामं झाली नाहीत. अनेक ठिकाणी कामं झाली, बिलकुल गुणवत्ता नसलेली कामं. ही व्यक्तिगत टीका म्हणून बोलणार नाही, पण वस्तुस्थिती आहे की अलीकडं ह्या टक्केवारीमुळं कामाची गुणवत्ता. आता हा रस्ता बघितला, तिथं माझे स्थानिक सहकारी आहेत, त्या स्थानिक सहकाऱ्यांना सहज विचारलं किती रस्ता झाला, म्हटले काही दोन चार महिन्यापूर्वीच झाला. ह्या रस्त्याकडे नजर गेल्यानंतर या रस्त्याला थिकनेस ज्याला म्हणतो, ती थिकनेस आपण बघू शकता. आजची माती दिसते, या लेवलला फक्त खडी टाकून डांबराचा कश टाकून केवळ डांबराचा लेहर दिलेला आहे. मुळामध्ये पावसाळ्यात काम करणं चुकीचं आहे, डांबराचं आणि पाण्याचं जमत नाही. पाऊस मान यावर्षी आम्हाला सुरुवातीला पाऊस चांगला सुरू झालाय, अजून काही महिने पाऊस नाही. आणि ह्या रस्त्याचा दर्जा बघितल्यावर लक्षात येतं की दोन तीन मोठे पाऊस संपले आले, हा रस्ता पूर्ण होणे शक्य नाही. दाखवतो आपल्याला रस्ता साईड पट्टी पण ह्याला भरलेली नाही. आपण बघा, हा आता मी गाडीपूर्वक काढलं, ती माती आहे, माती दिसते.
संपूर्ण रस्त्यावर मी खोदून दाखवलं अशी माती दिसल. छोट्यासा कच्चा खडीचा लेहर टाकला, त्याच्यावरती डांबराचा एक लेहर टाकला, रोलर फिरला आणि सांगायला आम्ही मोकळे की हा एक किलोमीटरचा आम्ही दहा कोटीचा रस्ता केला, पाच कोटीचा केला. मी काय तंत्रज्ञानातला माणूस नाही, मी वकिलीचा पदवीधर आहे. पण इंजिनिअरिंगच्या कामाचं रोजच्या समाजात करताना आम्ही काम रस्ता करण्याची जी टेक्नॉलॉजी आहे, थिकनेस किती असावा, खडी कोणत्या साईजची असावी, किती लेहर असावा, हे सगळं टेंडर मध्ये असावं, साईड पट्टे असावे, कटार असावे. पण आता ह्या रस्त्यात ह्या परिस्थितीत कुठे काही काम झालं नाही. पैसा शासनाचा म्हणजे कोणाचा पैसा? आमचा आहे, जनतेचा पैसा आहे. शासनाचा पैसा म्हणजे कोण? आम्ही जे टॅक्स भरतो शासनाला, आम्ही जे विविध टॅक्सेस भरतो, तो महसूल शासनाकडे गोळा होतो आणि गोळा झालेल्या महसूलमधनच आम्ही जनतेच्या विकासावर तो खर्च करायचा. म्हणजे हे आता भाऊ आहेत, शेतकरी बंधू आहेत. खत टाकला का? खत टाकलं किती आणले कोणी?
कोणी त्या काय हिसाब आहे तरी अठराशे सतराशे.
केवढं तरी जीएसटी किती लागतो रे भाऊ कोणीवर? किती जीएसटी लागला?
हे काय करत नाही.
जीएसटी किती लागतो रे? पाच टक्क्याच्या वर जीएसटी. अठरा टक्के काय खातात जीएसटी? अठरा टक्के जीएसटी. आम्ही शेतकऱ्याकडून सुद्धा वरती टॅक्स, आमचा हा पैसा आहे आणि आमचा ह्या पैशातनं आमचा विकास झाला पाहिजे म्हणून आम्ही टॅक्स. पण ह्या पैशामधनं आज शंभर रुपयाचं काम पंचवीस रुपयात केलं जातं, पंच्याहत्तर रुपयाचा चार होतो. टक्केवारी टक्केवारी म्हणून आम्ही सांगतो, टक्केवारी खाल्ली जाते. त्या टक्केवारी खाताना याच्यातली खडी खाल्ली आहे, याच्यातली दगडं खाल्ली आहेत, त्याच्यातली साईडपट्टी खाल्ली आहे, त्याच्यातलं डांबर खाल्लंय. आणि पुन्हा आम्ही सांगायला तयार आहोत, प्रचंड विकास, विकासाच्या नावाखाली, या टक्केवारीच्या नावाखाली एका बाजूला प्रचंड संपत्ती मिळवली जाते आणि हा आमचाच शेतकरी राजा माझा परत एक दिवसाचाच राजा मतदानाच्या दिवशी होतो आणि तो सगळ्या दिवस हा गुलामच राहतो. हे वास्तव माझ्या मित्रांना सांगतो. या पण या आपल्या भागातही असेच रस्ते झालेले असतील, मला सांगा, मी भेटायला जातो. आज आपणही कधी इथं आलात, लाडजळगावच्या शेलार वस्तीवरचा रस्ता बघा, माझा चुकीचा असेल तुम्हाला शिक्षा द्या. मी राजकारणामध्ये विनाकारण कोणाला आरोप करत नाही. हा जनतेचा पैसा असा वाया जातो याचं दुःख असलं, अशा कामाला विरोध केला पाहिजे, एवढंच माझी भावना.